दिनांक 19 सप्टेंबर रोजी ईद-ए-मिलाद उन्नबी निमित्त जुलूस मिरवणूक मोठ्या आनंदात चालू असतानाच त्यातील काही समाजकंटकांकडून दोन दुकानात घुसून तोडफोड करून काही गाड्यांचीही तोडफोड केली. त्यामध्ये पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केल्यामुळे पुढील अनर्थ टळला. बचाटे ड्रेसेस चे मालक केदार श्रीराम बचाटे व भरत गणेशलाल चौधरी या दोन्ही दुकान मालकांनी सदर बाजार येथे जाऊन दुकानाचे व गाड्यांचे नुकसान केल्याने सदर बाजार पोलीस स्टेशन येथे दोन तक्रार दाखल करून 20 ते 25 लोकांवर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सदर बाजार पोलीस करीत आहेत. या घटनेनंतर कर्तव्यदक्ष अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी स्वतः घटनास्थळावर जाऊन पाहणी केली, तसंच दोषीवर कार्यवाही करू असे यावेळी सांगण्यात आले. अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप भारती, पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस स्टेशन तसंच पोलीस निरीक्षक सुरेश उणवणे, तालुका पोलीस स्टेशन हे घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. शहरामध्ये ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच पेट्रोलिंग ही चालू आहे. कुणीही अफवा पसरू नये, तसेच कुठलीही जातीय दंगलेचा हा प्रकार नाही असं अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. तसंच ज्या दुकानाची तोडफोड झाली त्याचे मालक केदार श्रीराम बचाटे व भरत गणेशलाल चौधरी तसंच व्यापारी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष सतीश पंचे यांनी देखील आपली प्रतिक्रिया प्रबंधभूमीशी बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra news साठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
तर काय घटना घडली नेमकी?
आज ईद मिलादची मिरवणूक होती, ते शांतता पार पडली शहरामध्ये. फक्त दोन ठिकाणी थोडी किरकोळ घटना झालेली आहे. जे रॅलीमध्ये सहभाग होते काही उपद्रवीमुळे होते आणि त्यांच्या आणि ते दुकानामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीच्या असे दोघांचं थोडा किरकोळ भांडण झाला, बाचाबाची झाली आणि त्यामुळे थोडा दुकानवर, एक दुकानमध्ये थोडा घुसून तोडफोड आणि दुसऱ्या दुकानवर थोडा दगडफेक करून त्यांनी नुकसान केलेलं आहे. हा घटना अनुषंगाने 2 FIR दाखल आहे ऑलरेडी आणि जे लोक इन्वॉल्ड होते त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करणार. बाकी पूर्ण मिरवणूक शांतता पार पडलेली आहे आणि पोलीस बंदोबस्त अजून पण आहे लावलेला आपण आणि पेट्रोलिंग पण सतत स्टार्ट आहे आणि असा काही जातीय दंगलचा माहोल नाही आहे, पूर्ण शांतता आहे शहरामध्ये.
5च्या दरम्यान मुस्लिम समाजाचा मिरवणूक मार्गे आमच्या दुकानासमोरून असल्यामुळे ती मिरवणूक गेली. त्यांच्या डीजे समोर काही दोन लोकांमध्ये वाद सुरू होते आणि ते दुकानासमोरच सुरू होते माझ्या. ते सोडवण्याचा प्रयत्न केला मी, पण त्या प्रयत्नाच्या मध्ये पूर्ण जमावाने माझ्या दुकानावर हल्ला केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला, दुकानाची तोडफोड केली, लाठ्या काठ्या आणि घोषणांची तिथं घोषणा देण्यात आल्या की जला देंगे, काट डालेंगे, अशा प्रकारच्या त्या मिरवणुकीमध्ये घोषणा होत्या. त्याच्यामुळे मी थोडं भयभीत झालेलो आहे, पण मला पोलीस प्रशासनाने संपूर्ण सहकार्य केलेलं आहे आणि त्यांनी मला आश्वस्त केलेलं आहे की दोषींवर कारवाई होईल.
आम्ही व्यापारी असल्यामुळं आम्हाला कुठल्याच प्रकारचा वाद हा नको असतो, पण आम्ही आता त्याला कंटाळलो आणि आम्हाला प्रशासनाला विनंती आहे की अशा प्रकारच्या मिरवणुकाला दिवसा व्यापारी मार्गातून न नेता त्याचा दुसरी व्यवस्था लावावी. व्यापाऱ्यांना त्रास होतो. माझ्यासारखा व्यापारी मी एकटा होतो तेवढ्या परिस्थितीमध्ये 1,500 ते 2,000 काहीतरी समथिंग 1000-1500 लोकांनी एकटा माझ्यावर हल्ला केला. माझ्या दुकानातील कर्मचारी, मी तिथं बसलेले असलेले माझे कस्टमर, हे सर्वांना तिथं आम्ही खूप पॅनिक सिच्युएशनमधून बाहेर आलो. पोलीस प्रशासनाने आम्हाला साथ दिली, तिथं असलेल्या कॉन्स्टेबलांनी मला भरपूर साथ दिली, पण जे झाली घटना ती खूप अयोग्य आहे. मी त्याचा निषेध करतो आणि मला त्याची खूप भीती वाटत, पण आता प्रशासनाने मला आश्वस्त केलं. आता सगळी जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. आता त्याच्यामुळं मी प्रशासनावर कारवाईसाठी मी त्यांना सहकार्य करत आहे.
आपलं नाव आणि आपल्या दुकानाचं नाव?
माझं नाव केदार श्रीराम बचाटे. माझं दुकान आहे रेडीमेड गारमेंटचं, सिंधी बाजार सुभाष रोडवर, बचाटे ड्रेसेस या नावानं.
दुकानाचं किती नुकसान झालं?
दुकानाचं संबंधित नुकसान आता मी जर घटनास्थळून इथं आलेलो माझा जीव वाचून, जसं आता पंचनामामध्ये साहेब जे सांगतील मी त्यांना सहकार्य करेन. माझ्या मालाची फेकजोक झालेली आहे, दुकानातल्या काचाही फोडण्यात आलेल्या आहे.
क्या घटना हुई?
मेरा नाम भरत चौधरी है और हमारे क्लासिक कलेक्शन रेडीमेड शॉप है, जिंदल मार्केट के सामने कपड़े की दुकान है। उसके सामने से जुलूस जा रहा था, तो जुलूस में से 25 से 30 लोग हमारे घर पर अचानक दगड़ फेंक शुरू कर दिए, नारे वगैरह लगाने लगे और हमारी गाड़ियों को नुकसान कर दिए। 3-4 गाड़ियाँ हमारा उन्होंने तोड़ दिए और हमारे आंखों के सामने तोड़े। पुलिस वालों ने उसकी शूटिंग वगैरह भी ली हमारे आंखों के सामने। अभी वो उसकी वीडियो क्लिप भी है सभी के सामने और वो प्रशासन ने उसके ऊपर काहीतरी कार्रवाई करनी चाहिए, ऐसी हमारी मांगनी है। आयोजक के ऊपर काहीतरी कुछ तो भी कार्रवाई करना होना, ऐसी हमारी मांगनी है और हमारे नुकसान भरपाई करके देना है।
दुकान का और गाड़ियों का कितना नुकसान हुआ?
और अब नियर अबाउट 5-50 हज़ार से ऊपर ही होगा।
काय अनुचित घटना घडल्या त्याबद्दल आपण माहिती द्या सर.
जालना शहरामध्ये एक मोठा जुलूस निघाला होता. त्या जुलूसच्या अंगासंगाने हे जुलूस पूर्ण व्यापारी पेठेमधून गेलेला होता. व्यापारी पेठमध्ये गेले असता काही मधल्यामध्ये काही दुकानावर काही अज्ञात व्यक्तींनी काही घटना घडलेली होती, पण मोठी घटना कोणती न घडता फक्त व्यापारामध्ये भीतीचा मोठा वातावरण होता. आणि शासनाला आता बचाटे साहेब आणि चौधरी साहेब यांनी सहकार्य केला आणि कंप्लेंट दर्ज केलेली आहे. आणि SP साहेब, ॲडिशनल SP साहेब व PIC यांना असे आदेशित करण्यात आलेलं आहे की 2 दिवसाच्या आत तुम्ही व्हिडिओप्रमाणे त्यांच्यावर कारवाई करावे, जे चुकीचं झालेलं आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावे, असा व्यापारी यांचा म्हणणं आहे. साहेबाचं म्हणणं असं आहे की कोणी असो, हिंदू असो, मुस्लिम असो, आम्ही सर्वांना कायदेशीरप्रमाणे कारवाई करतो आणि आम्ही कायदेशीरप्रमाणे कारवाई करणार आहे. आमचं इतकंच म्हणणं आहे की पुढं अशी प्रकारची परमिशन देऊ नये, जेणेकरून हे जुलूस व्यापाऱ्याच्या पेठेतून पुढं जाणार, जेणेकरून व्यापारामध्ये भीतीचे वातावरण होऊ नये, ही आमची त्यांच्यासमोर मांडणी आहे. पुढं कोणत्याही व्यापारी पेठेमधून शासनाने परमिशन देऊ नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं नाव सर?
अध्यक्ष सतीश पंच.